आणि संतोष बांगर योग्य माणूस आहे.
हा.
सूचक हे आहेत, अनुमोदक राजू भाऊ आहेत.
अनुमोदक
आता इतकं चांगलं असेल तर वरिष्ठांनी विचार करावं आणि मला माझ्या घरी परत पाठवावं आणि मला माझ्या घरी परत पाठवावं आणि मला माझ्या घरी परत पाठवावं आणि यांची जागा यांना देऊन द्यावी.
संभाजीनगरला
राष्ट्रवादीकडून राजू भाऊ बनले, त्यांनाही शुभेच्छा असाव्या.
आमच्या दोघांच्या नाही नाही त्या दोघातून.
भाजपकडून हे बी बनले. माझं ऐकून घ्या, हे माझं ऐकून घ्या ना. माझे शेवटी हे सन्माननीय आमदार आहे आणि यांच्या पक्षाचे प्रमुख काय करतील ते निर्णय आमचे वरिष्ठ घेतात. माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता मंत्री कोणाला करायचं नाही करायचं माझ्या हातामध्ये नाही, पण मला विचारलं तर निश्चित माझ्या मित्राचंही नाव मी माझ्या पक्षासाठी बोलू शकतो. यांच्या पक्षासाठी मी फक्त हात जोडू शकतो, यांच्या पक्षासाठी तितकंच करू शकतो, कारण की हे मालक यांचे वरती आहे.
पण मंत्री महोदय, इच्छुक फक्त संतोषराव बांगर साहेब एवढ्यापुरतं बोला तुम्ही.
हा, सगळे आमचा
आम्ही कोणी इच्छुक नाही.
नाही
पार्टी ते
आमच्या माणसाला करून टाका,
नाही, कसं आहे, कधी कधी काय असतं
सगळेच आम्ही.
करून टाका आमच्या माणसाला.
राजू दादा, कधी कधी तुम्हाला माहित नाही, आपल्या अपेक्षेच्या विरुद्ध बी निर्णय वरिष्ठ घेतात.
नाही नाही, तेच ना, पण आता सध्या इच्छुक आमचा माणूस आहे, त्याला करून टाका ना तुम्ही.
आमच्यातला योग्य माणूस संतोष बांगरच आहे.
आणि संतोष बांगर योग्य माणूस आहे.
हा.
सूचक एक मिनिट ऐका ना, एक मिनिट ऐका ना, इकडे पाहा तुम्ही.
सूचक अनुमोदक
सूचक हे आहेत, अनुमोदक राजू भाऊ आहेत. आता इतकं चांगलं असेल तर वरिष्ठांनी विचार करावं आणि मला माझ्या घरी परत पाठवावं आणि यांची जागा यांना देऊन द्यावी.
संभाजीनगरला
माझी ही ना हरकत आहे.
तुम्ही तर वाटच पाहिले.
माझा विचार मुख्यमंत्री मोदयांनी संभाजीनगरमध्ये केला तर तेही मी शेवटी कसं आहे की एखादा झेंडावंदन एक गरीब कार्यकर्त्याच्या हाताने त्याच्या जिल्ह्याचा झाला तर मला त्याच्याबद्दल काही ऑब्जेक्शन नाही आहे.
पण ब्रेकिंग एकही नाही निघाली. <laughs> एवढं बोलून ब्रेकिंग नाही निघाली.
ही गवाही आपल्याला देतो. आपण सर्वांनी आम्हाला प्रत्येक प्रत्येक वेळेस जी मदत केली, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, गोरगरिबांचे, दलितांचे, पीडितांचे प्रश्न तुमच्या माध्यमातून जे जे समजतं, मी एक कार्यकर्ता म्हणून कार्य करण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्ही जे संतोष बांगरला आणलं तर मी पहिलेच माझी खुर्ची काढून छोटी खुर्चीवर बसलो, म्हणजे हे बोलण्यासाठी. शेवटी राजकारण आपला लोकल आहे. आदाब सलाम राम राम जय भीम करायचं, लोकांचा संपर्क साधायचं. संपर्क साधला का संबंध म्हणतात, संबंध बनले का पुढं होईल.
ते खुर्चीचा विषय पूर्ण व्हायला पाहिजे होता.
आता शेवटचा बोला.